देशातील लोकशाही टिकवायची की देशात हुकुमशाही आणायची याचा विचार करायला लावणारी ही लोकसभेची निवडणूक असल्याचे मत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार nilesh lanke यांनी येथील उत्तरेश्वर मंदिरातील सभागृहात कार्यकर्त्यांसमोर बोलताना व्यक्त केले. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार nilesh lanke यांची स्वाभिमानी जनसंवाद यात्रा गेल्या चार दिवसापासून पाथर्डी तालुक्याचा दौरा करीत आहे. आज पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील करंजी येथे या जनसंवाद यात्रेचे ग्रामस्थांनी भव्य स्वागत केले. यावेळी उत्तरेश्वर मंदिराच्या सभागृहात झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार प्राजक्त तनपुरे होते. आमदार लंके यांनी आपल्या भाषणातून भाजपचे उमेदवार खासदार sujay vikhe यांच्यावर जोरदार टीका केली. तुम्ही पाच वर्षात मतदारसंघात काय कामे केली याचा हिशोब न देता तेथे इंग्रजीच यावी लागते हा शोध लावला. तेल, गूळ, साखर, डाळ वाटण्यापलीकडे यांचे कोणतेच विधायक काम या मतदारसंघात नसल्याने फक्त टीका टिप्पणी करून लोकांची दिशाभूल करण्याचा यांचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. नगर पाथर्डी रस्त्यावर साडेचारशे लोकांच्या अपघातात बळी गेल्यावरही या रस्त्याच्या कामाबद्दल मला विचारूच नका असे म्हणणारे खासदार पुन्हा होणे नाही. शेवटी या तालुक्याचा माझा काही संबंध नसतानाही मी या रस्त्याच्या कामासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलो. माझे उपोषणही हाणून पाडण्याचा यांनीच प्रयत्न केला, पण मी रस्त्याचे काम सुरू केले तेव्हाच उपोषण सोडले. देशातील लोकशाही टिकवायची की नाही याचा विचार करायला लावणारी ही निवडणूक असल्याचेही त्यांनी शेवटी त्यांनी सांगितले. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या भाषणात या भागात पन्नास वर्षात वांबोरी चारीचे एवढे पाणी कधी सोडले नसेल एवढे पाणी गेल्या तीन वर्षात सोडले. या निवडणुकीत तुम्हाला पाहिजे तसा उमेदवार, सर्वसामान्यातील उमेदवार दिला असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास आमदार nilesh lanke, आमदार प्राजक्त तनपुरे, शिवशंकर राजळे, उषाताई कराळे, अमोल वाघ, करंजीच्या सरपंच नसीमा शेख, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, सुनील अकोलकरसह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक आणि ग्रामस्थ हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केले.